आपण पाहत आहात Arvachin Maharashtra news.
NDST and NT Employee Cooperative Credit Society Limited नाशिकचा 63वा वर्धापन दिन साजरा. Nashik District Secondary Teachers and Non Teaching Employee Cooperative Credit Society Limited नाशिकचे संस्थापक कैलासवासी रामचंद्र गोपाळ कुंटे आणि कैलासवासी गोविंद तात्या भट यांच्या सहकार्यानं शिक्षकांच्या कमी पगारांमध्ये होणाऱ्या आर्थिक विवंचना दूर करण्यासाठी NDST and NT संस्थेची 63 वर्षांपूर्वी स्थापना केली. रिझर्व्ह बँकेच्या सर्व निकषांचं पालन करून आज संस्थेचे वटवृक्षात रूपांतर झाले आहे. शनिवार दिनांक 30 ऑगस्टला संस्थेचे मुख्य कार्यालय, भाग्यश्री वर्टी कॉलनी, जिल्हा परिषद मागे, त्र्यंबक रोड, नाशिक येथे 63वा वर्धापन दिन साजरा झाला. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी मतदारसंघाचे खासदार प्राध्यापक भास्कर भगरे गुरुजी यांच्या उपस्थितीत पार पडला. आजपर्यंत आणि यापुढे देखील संस्थेमधून कर्ज घेणाऱ्या सभासदांचे कर्ज मर्यादा वाढवून व्याजदर 9.50 टक्क्यांवरून टप्प्याटप्प्याने 7.50% इतका कमी करण्यात आला आहे. संस्थेच्या चालू आर्थिक वर्षात भाग भांडवल आणि सभासद ठेवींमध्ये वाढ झाली, तसेच प्रशासकीय खर्च कमी करून नफ्यात देखील वाढ झाली आहे. संस्थेची 63व्या वर्षात पदार्पण करताना विकासाची घौडदौड सुरू असून यासाठी संचालक मंडळानं प्रत्येक वेळेस खर्च करताना कायदेशीर बाबींची प्रक्रिया राबवून संस्थेचा आणि सभासदांचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल असे निर्णय घेतले आहे. आजपर्यंत संस्थेच्या वतीनं सभासदांना अपघाती गटविमा संरक्षण म्हणून 25 लाख रुपयांचा धनादेश कुटुंबियांना देण्यात आला आहे. प्रत्येक वेळी सभासदांच्या हिताचे निर्णय संस्थेनं घेतले असून मुख्य कार्यालय या ठिकाणी झालेल्या 63व्या वर्धापन दिनानिमित्त संस्थेच्या मुख्य कार्यालय सत्यनारायणाची पूजा करून संस्थेच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल आणि गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष संजय कारभारी देसले, उपाध्यक्ष विलास जगन्नाथ जाधव, कार्यवाहक अशोक देविदास बागुल, संचालिका श्रीमती भारती शिवाजी पाटील भदाणे यांच्यासह संचालक मंडळ सदस्य, जिल्ह्यातील तज्ज्ञ संचालक, संचालिका, कार्यलक्षी संचालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Nashik District Secondary Teacher Society and Non Teaching Society Nashik या म्हणजे NDST, या NDSTचा 63वा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होतो आहे. या प्रसंगी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय निरगुडे सर, आमचे श्रद्धास्थान दिंडोरी लोकसभेचे खासदार आदरणीय भगरे सर, आमचे उपाध्यक्ष विलास जाधव सर, कार्यवाह अशोक बागुल सर व या ठिकाणी संचालक बंधू भगिनी आणि सभासद बांधव या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. नुकतीच आता आमची जनरल मिटिंग झाली. या जनरल मिटिंगसाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सभासदांनी हजेरी लावली आणि त्या ठिकाणी सगळ्या संस्थेचा लेखाजोखा समजून घेतला. या आज जर वर्धापन दिनानिमित्तानं जर बोलायचं म्हटलं तर आमच्या संस्थेची खूप मोठी घोडदौड चालू आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा होता तो म्हणजे स्थावर मालमत्ता या ठिकाणी आम्ही उभी करतो आहोत. आज संस्थेचं भागभांडवल तर मोठ्या प्रमाणात आहेच आहे, परंतु त्याच्याही पलीकडे पुढे जाऊन स्थावर मालमत्ता कशी होईल याच्यासाठी स्वमालकीची आम्ही सटाण्याला जागा घेतली, नांदगावला जागा घेतली. या वर्षामध्ये आम्हाला चांदवडला आणि दिंडोरीला जागा घ्यायची, म्हणजे जेणेकरून स्थावर मालमत्ता कशी वाढेल याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. याच्यापुढे यावर्षी जर तुम्ही म्हटले तर 538 कोटी रुपयाचं कर्ज आम्ही वाटलेलं आहे. फक्त 7.5% व्याजदर देताना सभासदांना खूप मोठा आनंद होतोय. एका अर्जावर कर्ज आज 25 लाख रुपये मिळत आहे. त्याच्यानंतर एक अपघाती विमा जो 25 लाखाचा गट विमा जो आम्ही म्हणतो, तर तो या वर्षामध्ये 4 आमच्या वारसांना, सभासदांच्या वारसांना 25-25 लाख रुपयाचे धनादेश देताना ते कुटुंब उठून बसलंय, कारण त्यांना खूप मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागत असताना या गट विम्याच्या माध्यमातून खूप त्यांना एक चांगल्या पद्धतीचा आधार होतो. मेंबर वेलफेअर योजनेमधून आम्ही जो सभासद मयत झाला त्याचं संपूर्ण कर्ज माफ करतो. ज्या सभासदाच्या मुलीचा विवाह असेल तर कन्यादान योजनेमधून आम्ही 11,000 रुपये देतो. एक चांगल्या पद्धतीच्या योजना सभासदांकडे आम्ही घेऊन जातो आणि म्हणून या संचालक मंडळाने पारदर्शी कारभार करत असताना खर्चामध्ये बचत केली, सभासदांना कसा न्याय देता येईल याच्यासाठी संचालक मंडळाचे अहोरात्र प्रयत्न चाललेले आहेत. पारदर्शी कारभार आमचे जे आत्ता मान्यवर मार्गदर्शक येऊन गेले त्यांच्या मनोगतातून त्यांनी सांगितलं की एक चांगल्या पद्धतीचा प्रचंड मोठा नफा 11 कोटी 91 लाख रुपये नफा यावर्षी झाला आणि त्याच्यामुळे 6% लाभांश एवढ्या आठवड्यामध्ये एक तर एक दिनांक 1/9 तर 15 तारखेपर्यंत आम्ही सगळ्या जिल्ह्याभरात लाभांश वाटप करणार आहोत. एक चांगल्या पद्धतीची घोडदौड आहे. या प्रसंगी सगळे मान्यवर पाहुणे, सभासद बांधव, संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित झालात. सगळ्यांच्या शुभेच्छा आम्ही स्वीकारल्या. कुंटे सर आणि भट सर यांनी जे रोपटं लावलेलं होतं त्यांना नक्कीच या कामाच्या रूपाने श्रद्धांजली अर्पण होईल असं या प्रसंगी वाटतं. सगळेजण आलात, सगळ्यांच्या मनपूर्वक धन्यवाद.
नाशिक जिल्हा माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पतसंस्था नाशिक या संस्थेचा आज 63वा वर्धापन दिन या ठिकाणी संस्थेच्या कार्यालयामध्ये संपन्न होत आहे. मी सर्वप्रथम या संस्थेचं सन्माननीय संचालक मंडळ, सभासद बंधू यांना या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. 63 वर्षापूर्वी स्वर्गवासी Bhat sir, Kunte sir, Deshpande sir या सगळ्यांनी एकत्रित येऊन शिक्षकांच्या गरजा भागवण्यासाठी त्या काळी अतिशय छोटं रोपटं लावलं आणि आज या रोपट्याचं 63 वर्षामध्ये वटवृक्ष नाही तर महावटवृक्षामध्ये रूपांतर झालं आहे. यामध्ये अनेकांचं योगदान आहे, सभासद बंधूंचं फार मोठं सहकार्य आहे आणि त्यामुळे जिल्ह्याला किंवा राज्यामध्ये एक नामांकित पतसंस्था शिक्षकांची म्हणून या संस्थेचा नावलौकिक आहे. या निमित्ताने मी सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.